श्री स्वामी दत्त अवधूत महाराज विरचित संक्षिप्त श्री गुरुचरित्र. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्रीपाद श्रीवल्लभ श्री नृसिंह सरस्वती दत्तात्रेयाय नमः. सिद्धमणी नामधारका पुढे अपूर्व वर्तले ऐका. 60 वर्षे वांझेसी एका पुत्र झाला परियेसा. आपस्तंभ शाखेसी नामतया सोमनाथ. गंगा नामे त्याची पत्नी पतिव्रता शिरोमणी. वर्षे 60 झाली तिसी पुत्र नाही तिचे कुशी. वांझ म्हणून ख्यातेसी होती तया गाणगापुरी. पतिसेवा निरंतर करी भक्ती पुरस्पर. नित्य नेम असे थोर गुरुदर्शना येत असे. श्रीगुरु म्हणती तियेसी काय अभिष्ट असे मानसी. जाणीतेसी प्रतिदिवशी निरांजन परोपरी. पुत्रवंते व्हावे आपण अंतःकरण होय पूर्ण. ऐसा वर देणे म्हणून विनवितसे तये वेळी. ऐकोनी तियेचे वचन श्रीगुरु म्हणती हासोन. पुढील जन्म जाणेल कवन तो ते स्मरण कैचे सांग. नित्य आरती आम्हासी भक्तिपूर्वक भावेसी करी. ताजा हलो संतोषी कन्यापुत्र होतील तुझ. व्रत संपूर्ण करोनी केले दान ते भामिनी. तेची दिवशी अस्तमानी झाली आपण विटाळशी. ऐसे नवमास क्रमोनी प्रसूत जाहली शुभदिनी. समस्त ज्योतिषी येऊनी वर्तविती जातकाते. ज्योतिषी म्हणती तयेवेळी होईल कन्या मन निर्मळी. अष्टपुत्रा वाढेल कुळी पुत्रपौत्री नांदेल. कन्या होईल पतिव्रता पुण्यशील धर्मरता. इची ख्याती होईल बहुता समस्ता इसे वंदिती. दक्षिण देशी महाराजा येईल इचे दर्शन काजा. आणिक पुत्र होईल तुझ म्हणून श्रीगुरु बोलती. पुढे तिसी पुत्र झाला वेदशास्त्रे विख्यात भला. 5 पुत्र तो लाधला नामकरणी श्रीगुरूचा. कन्या लक्षण श्रीगुरुमूर्ती निरोपिले होते जेणे रीती. प्रख्यात झाली सरस्वती महानंद प्रवर्तला. निर्धार असे ज्याचे मनी त्यासी वर देती तक्षणी. एकोभावे या कारणी भक्ती करावी श्रीगुरूची. गाणगापुरी असता श्रीगुरु आला एक कुष्टी द्विजवरू. आपस्तंभ भार्गव गोत्रू नामतयाचे नरहरी. येवोनिया श्रीगुरुमूर्तीसी नमन करी भक्तीसी. करी स्तोत्र बहुवसी करसंपुट जोडोनिया. श्रीगुरु म्हणती द्विजासी पूर्वजन्मी महादोषासी. तुवा केले बहुवसी म्हणून कुष्टी झालास.
काष्ट घेऊनी संगमासी त्वरित जाय भावेसी, संगमनाथ पूर्व भागेसी भीमातीरी रोविपा. तुवा जाऊनिया संगमात स्नान करोनिया त्वरित, पूजा करोनी अश्वत्थ पुनर्पि जाय स्नानासी. हाती धरोनिया कलश दोन्ही आणि उदक तक्षणी, शुष्क काष्टा वेळ तिन्ही स्तपन करी मनोभावे. जेणे रीती श्री गुरुमूर्ती तया विप्रा निरोप देती, आचरतसे एकचित्ती भावभक्ती करोनिया. येणेपरी 7 दिवस द्विजे केले उपवास, तया काष्टा दोन्ही कलश भरोनी घाली वेळोवेळी. जैसा भाव तैसी सिद्धी होईल सत्य हे त्रिशुद्धी, श्री गुरुनाथा कृपानिधी सहज निघाले संगमासी. होता कमंडलू करकमळी भरला सदा गंगाजळी, उचलोनिया हस्तकमळी घालिती उदक काष्टासी. तेची क्षणी काष्टासी पल्लव आले परियेसी, औदुंबर वृक्ष जनासी दिसतसे समजता. तात्काळ विप्राचे कुष्ठ जात सुवर्णदेह त्याचा होत, नृसिंहस्वामी श्री दत्त ऐशा लीला तयाच्या. एके समयी साय देवासी घेऊनी जाती संगमासी, दाखोनी पर्जन्य मायेसी भक्ती तयाची पाहिली. जाऊनी मठात अग्नी घेऊनी ये परत, सर्प दोन पाठवित रक्षण करावया तयासी. काशीपूर महास्थान तुवा तेथे जाताची जाण, होईल तुझी कामना पूर्ण संदेह न धरी मनात. महिमा काशीचा सांगत गुरुभक्ती करावी म्हणत, दिव्य दर्शन घडवित तया साय देवासी. समस्त भक्त सेवा करीती त्यात एक विणकर तंती, अत्यंत करीतसे भक्ती नित्य येऊनी नमस्कारी. ऐसे किती दिवस क्रमिले प्रत शिवरात्री आले, समस्त यात्रेसी निघाले माता पिता तंतिकाचे. नगर लोक समस्त गेला आपण एकला राहिला, श्री गुरुमठासी आला गुरुपुस्ती तयासी. श्री गुरु म्हणती तयासी तुझी समस्त गेली यात्रेसी, तू एकलाची राहिलासी पाहतासी विनोद श्री पर्वताचा. त्याचा भाव पाहोनी जवळी बोलाविती श्री गुरुमनी, बैस म्हणती कृपा करुनी दाखव म्हणती श्री पर्वत. नयन झाकुनी पादुकेसी दृढधरी का वेगेसी, मनोवागी तयासी घेऊनी गेले श्री पर्वतासी.
क्षणैक मात्र निद्रावस्था म्हणता झाला जागृता, अवलोकिता पर्वत दिसत म्हणे स्वप्न किंवा सत्य. शीघ्र स्नान क्षौर करोनी पूजा करिता लिंगस्थानी, देखता झाला श्री गुरुमुनी अतिविस्मय करोनी. तू तरी केवळ परमेश्वर दिसतोसी आम्हा नर, न कळे तुझा महिमा अपार गौप्यरूपे गुरुनाथा. सिद्धे सांगितले नामधारकासी, ते मी सांगतसे परियेसी, श्री गुरुमहिमा अपारेसी अमृत सेवितो निरंतर. नंदीनामा एक ब्राह्मण सर्वांगी श्वेतकुष्ठ जाण, अंबा तुळजापुरा जाऊन वर्षे 3 आराधिली. संवत्सर 3 उपवास द्विजकष्टला बहुवस, निरोप झाला स्वप्नी त्यास जाय चंदला परमेश्वरीसी. जगदंबेचा निरोप घेऊनी आला चंदला परमेश्वरी स्थानी, मास 7 पुरश्चरणे पुनरपी केले उपवास. देवपण ठाऊके झाले आम्हासे निरोप दिदले, मनुष्यापासी जा म्हणितले तुझे नोहे काहीच. म्हणे मज बरवे होणे अथवा आपुला प्राण देणे, ऐसे बोलोनी निर्वाणे विप्रधरणे बैसला. पुनरपी स्वप्न तयासी तैसेची होय परियेसी, आणिक समस्त भोपियासी तेणेची परी निरोप होय. तू जरी आता न जासी आम्हा आज्ञा झाली ऐसी, बाहेर घालवू तुझसी देवालयात येऊ न देऊ. इतके झाली यावरी पारणे केले द्विजवरी, पूजा करोनी नानापरी निरोप घेऊन निघाला. गाणगा ग्रामासी आला, मठात पुसू लागला, भक्तजन सांगती त्याला संगमी आहे ती श्री गुरु. सर्वांगी कुष्ठ असे श्वेत स्वामी दर्शना आलो म्हणत, श्रीगुरु म्हणती आपण जाणत संदेह रूपे आला असे. दुरोनी देखिले श्री गुरुसी नमस्कार करीत लोळे भूमीसी. श्री गुरु म्हणती तयासी संदेह रूपे आलासी का? देवीपासी का न गेलासी? मनुष्यापाशी येणे कायसी? संदेह धरिता मानसी काय होय कार्यसिद्धी? तू भक्तजन कामधेनू मनुष्यदेही अवतरुणू, तुझा पार जाणे कवणू त्रैमूर्ती तुझी होसी. स्नान करुनी बाहेर आला, शरीरवर्ण पालटला, अश्वत्थ प्रदक्षिणा केल्या, सुवर्ण झाले सर्वांग. सर्वांग पाहता बरवे झाले, तावन मात्र जंघेसी राहिले, पाहता मन त्याचे भ्याले, म्हणे स्वामी असे की थोडे. श्री गुरु म्हणती त्या द्विजासी, मुख उघडी काढी जिव्हेसी, विभूती प्रोक्षेता तयासी, ज्ञान उपजले ब्राह्मणाते. नंदीनामा स्तोत्र करीत श्री गुरु संतोष अत्यंत, भक्ताते निरोप देत कवीश्वर म्हणायासी.
शेष होते जंघेवरी, तात्काळ गेले दुरी, नंदीनामा आनंद करी, राहिला सेवा करीत देखा. नामधारक विनवी सिद्धासी, मागे कथा निरोपिलीसी, नंदीनामा कवी ऐसी, दुसरा आणिक आला म्हणूनी. नंदीनामा कवी होता, कवित्व केले अपरिमिता, समस्त लोक शिकती अमृता, प्रकाश झाला चहुराष्ट्री. हिपरगी म्हणीचे ग्रामासी, कल्लेश्वर नामे लिंगसी, द्विजवर एक सेवा करिसी, नामतयाचे नरहरी. लिंगसेवा बहुकरी, आपण असे कवीश्वरी, नित्य करे पाच कवित्वे, कल्लेश्वरा वाचुनी. निद्रा केली देवळात, देखता झाला स्वप्नात, लिंगावरी श्री गुरु बैसत, आपण पूजा करीतसे. हाची होय सद्गुरु त्रैमूर्तीचा अवतारू, भेट घ्यावी आता निर्धारू, म्हणून आला श्री गुरुपाशी. ऐसे विनवोनी स्वामी यासी, आला सवे गाणगापुरासी, कवित्वे केली बहुवसी, सेवा करीत राहिला. भक्त अतिप्रिय सात, दिवाळी निमित्त न्यायागुरुसी गृहाप्रत, प्रार्थिती सात ग्रामासी. इच्छा पुरवाया भक्तासी, सात रूपे धरिसी, जाती संतांच्या ग्रामासी, राहुनिया मठामाजी. शूद्र एकतया ग्रामासी, नित्य नमस्कार करसी, संगमी जाता येता श्री गुरु पुनः येतो येणे रीती. श्री गुरु निरोपिती तयासी, आम्ही जातो संगमासी, परतोनी येऊ मध्यान्नासी, तव कापावे सर्व पीक. धुके होता शूद्रे देखा, पीक कापिले मनःपूर्वका, उभा असे मार्गी ऐका, श्री गुरु आले परतोनी. नमन करोनी श्री गुरुसी, शेत दाखविले कापिले ऐसी, श्री गुरु म्हणती तयासी, वाया कापिले म्हणूनी. विनोदे तुझ सांगितले, तुवा निर्धारे कापले, शूद्र म्हणे तुमचे वाक्य भले, तेची मज कामधेनू. समस्त ग्रामीचे पिके देखा, शीत नासली सकळ क्षका, पर्जन्य पडला एकाएकी, मूळ नक्षत्र परियेसा. ग्राम राहिला पिकावीण, शूद्र शेत वाढले शतगुणे, वाढला यवनाळस गुण, एकेका 11 फरगडेसी. सिद्ध म्हणे नामधारकासी, श्री गुरुचरित्र महिमा परियेसी, दृढभक्ती असे ज्यासी, दैन्य कैचे तया घरा. इति श्री गुरुचरित्र संक्षिप्त नाना प्राकृत कथा संमत सदा पठेत भाविक भक्त सहावा अध्याय गोडहा. श्री गुरुदेव दत्त. इति श्री गुरुचरित्र संक्षिप्त सहावा अध्याय संपूर्ण.